सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे, ज्याच्यामध्ये सीपी मुंबईला जे काही 5853 विद्यार्थी जे वेटिंगवरती आहेत त्या आदरणीय विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय, जो आजचा निर्णय घेईल तो पुढच्या यादीमध्ये दिसणार, लक्षात ठेवायचं. पुढच्या सिलेक्शन यादीमध्ये दिसणार आणि पुढच्या वर्दीवरती येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये दिसणार आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचं की वेटिंग लिस्ट कशी खुलली जाते, कशा पद्धतीने निर्णय असतात, त्याचे तरतुदी काय आहेत किंवा पॉसिबिलिटी काय आहेत, पाठिंबाच्या भरतीचा इतिहास काय आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये केलेला आहे आज सकाळच्या. सो ज्यांनी बघायला नसेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की गेले 15-16 वर्ष जे हे काही डिफेन्स क्षेत्रामध्ये मुलांना गायडन्स करतोय आणि त्याच पद्धतीने स्पोर्ट्सच्या रिलेटेड सगळ्या गोष्टी, की स्पोर्ट्स कोट्यातून मग भरती, या गोष्टीमुळं आपल्याला सक्सेस सोपं पडते जरासं, कारण आरक्षणाचा विषय आहे सेंट्रलला सुद्धा आणि स्टेटला. सो शेकडो मुलं आपली ही सेंट्रलला भरती होऊन स्पोर्ट्समध्ये आता जॉईनिंग आहेत आणि त्यांचं करिअर हे उज्ज्वल आहे. महाराष्ट्र डिपार्टमेंटमध्ये सुद्धा सेम याच पद्धतीनं. सो मुलांना मार्गदर्शन करत असताना हे काही लाखो विद्यार्थी, लाखो पालक मी जे बघितले त्याच्यावरून अतिशय महत्त्वाचा विषय की पहिली भरती आणि आताची भरती याच्यामध्ये खूप मोठी फरक किंवा एक दुफळी पडलेली दिसून येते. कारण की जागा कमी, लोकसंख्या वाढ, परिणामी लोकसंख्या वाढ झाल्यानंतर मुलांच्या मध्ये डिग्रीचं प्रमाण वाढलेलं आहे, एज्युकेशन वाढलेलं आहे आणि त्या पद्धतीनं नोकऱ्यांचे प्रमाण कमी झालं आहे. त्यामुळं दरवर्षी 10 ते 15% बेरोजगारीचं प्रमाण या महाराष्ट्रामध्ये किंबहुना ह्या देशामध्ये वाढलेलं दिसून येते. सो अशा पद्धतीनं हे जरी होत असेल तर ह्याच्यावरती कोणीही निर्णय घ्यायला तयार नाही आहेत, कारण की आपण 1000 रुपयाला आणि 500 रुपयाला विकली जाणारे माणसं आहेत निवडणुकीमुळे. त्यामुळे इथं लोकशाहीचा अंत विषय झालेला लक्षात ठेवायचा. इथं तुम्ही निवडून दिलेले लोक तुम्हालाही विचारत नाहीत नंतर तुम्ही कोण आहे, तुमचं काम एखादं असेल तर ते करतही नाहीयेत. भले जाऊ दे आमचं काम करायचं, पण जे आमच्या हक्काचे नोकरी आहेत त्या नोकऱ्यात जर जास्त प्रमाणात उपस्थित नाही झाल्या किंवा जास्त प्रमाणात जरी प्रेझेंट नाही झाल्या तर लक्षात ठेवायचं ही मुलं टोकाची पावलं घेतल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात ठेवा. तो अशा पद्धतीनं एक आपला विद्यार्थी असेल महाराष्ट्रातला जो पोलीस भरती करणार होता आणि त्यानं सुद्धा 4-5 शूज झिजवून 3-4 भरती देऊन देऊन वेटिंगमध्ये आलेलं होतं, सक्सेसच्या 1-2 पावलं जवळ होतं बिचारं, आणि हे जवळ असताना त्याने एक टोकाचं पाऊल घेतलं आणि आज तो इथून निघून गेलेला आहे. त्यानं सुद्धा तेवढाच प्रयत्न केलेला होता जेवढा आज निवड झालेले विद्यार्थी आहेत तेवढाच विषय. एक दिवस दांडी मारली असेल, म्हणत असेल स्वतःला आज अंग दुखतंय राहू दे जायचं, पण त्याला त्यावेळी माहित नव्हतं की एक दिवस दांडी म्हणजे 2 मुलं पुढं. हे गणित लक्षात ठेवा. महाराष्ट्राला पहिला आपण सांगितलेलं आहे की तुमची एक दिवस दांडी म्हणजे 1 ते 2 मुलं पुढे तुमच्या जातात, लक्षात ठेवायचं. कारण ही गोष्ट आहे ती स्टॅमिनावरती लक्षात ठेवायचं. तुमची कंटिन्युटी, तुमचं सातत्य जे सक्सेसला हवं असतं, जे वर्दीला हवं असतं, तेवढा पिरियड तुम्ही नाही दिला, एक दिवस कमी दिला तर एक मुलगा पुढे जाऊन बसला, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं एक विद्यार्थी जो या एक्झिट झालाय या पोलीस भरतीतून आणि त्यानं सुद्धा खूप मोठा डोंगर पार केलेला होता, त्यानं फिजिकलमधून पार पडलेला होता, तो लेखीलाही क्वालिफाय झाला होता, लेखीला क्वालिफाय होऊन वेटिंग लिस्टमध्ये आलेला होता. वेटिंग लिस्टमधून आल्यानंतर थोडं मानसिक खच्चीकरण असेल किंवा नैराश्य असेल, भीती असेल किंवा स्वप्न असेल, या स्वप्नांच्या भीतीमुळं किंवा काही त्याची आता मेंटॅलिटी असेल त्याविषयी ते सांगू शकत नाही. कारण की ही मुलं अशी अचानक जर एक्झिट झाली तर एखाद्या गुरुला, एखाद्या प्रामाणिक प्रशिक्षकाला ह्याच्यापेक्षा वाईट दुःख कोणतं नसेल. सो दरवर्षी भरतीत मी बघतोयच की एक ना एक ही केस अशी होतच असते. सो ह्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मगाशी मी जे सांगितले वेटिंगच्या की 5853 विद्यार्थ्यांना विनंती केलेली आहे आणि आता नवीन आलेले विद्यार्थी त्यांना सुद्धा विनंती करतोय आणि आता पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा विनंती करतोय की बाबांनो, असे एक्झिट करू नका, असे एक्झिट करू नका. जिंदगी चांगली आहे, जीवन चांगलं आहे, चांगल्या पद्धतीने जगा. MASTER VISHAL SIR सांगतात, लेखीला जरी फिजिकलला आपण 200 मुलांना हरवून आलो असेल तर लेखीला आपल्याला 10 मुलांना हरवायचं असतं. आणि एक त्रिकालवादी गोष्ट जी आहे, जी सत्य आहे आणि जी मानावंच लागेल, ती जी लेखीला 1000 प्रमाणे सिलेक्ट होणार त्यातली एकच मुलगा, एकच मुलगी फक्त जाणार आहे. 9 मुलं ही बाहेर फरफटली जाणार आहेत, हे सत्य लक्षात ठेवा. आणि त्या मुलांसाठी सुद्धा मी आत्मविश्वास सांगतोय की बाबा तू 130 घेतलायस ना, 131 वाला सिलेक्ट झालाय ना, तू कधीच कमी नाहीस माझ्यासाठी, तू ग्रेटच आहेस माझ्यासाठी. मी माझ्या विद्यार्थ्यांना रिस्पेक्टच करतोय, काहीही असू दे, कारण 130 मार्क सुद्धा घेणं एवढं सोपं नाहीये, खरंच सांगतोय. कारण तो सुद्धा जिंकलेला होता, जरा कमी एका पावलांवरती हरलेला होता, 131 वाला सुद्धा जिंकलेला होता, लक्षात ठेवा. हा फरक आहे. त्यानं जाता जाता गळफास लावून घेतला असेल, पण हा फास त्याच्या आईबाबाच्या आयुष्याला बसलेला आहे, तो कोण काढणार? आणि हा समाज आहे, इथं 2 दिवस हळहळ जाते, बाकी नंतर सोडून दिलं जाते, लक्षात ठेवा. त्यामुळे विनंती करतोय की जे विद्यार्थी आता पोलीस भरती करतात किंवा इतर भरती करतात, नैराश्य, मानसिक खच्चीकरण हे सगळं तुम्हा आम्हाला सगळ्यांना लक्षात ठेवायचं. पण आजचा दिवस आहे हा असाच नाही राहणार. पुढच्या 2 महिन्यामध्ये अजून एक रणांगण होतं, ज्याला कळालं नसेल, ज्यांना आपल्याला फॉलो करेल नसेल, तर त्या सगळ्यांना विनंती करतोय की बाबांनो असे एक्झिट करू नका, लक्षात ठेवा. खूप महत्त्वाचा विषय आहे. कारण ज्यानं जन्म दिला, ज्यानं हे सुंदर विश्व दाखवलं, त्याच्यासाठी जर काही बनता आलं नसेल तरी सुद्धा सांगतोय, त्यांची सेवा जरी करता आली तर खूप मोठी गोष्ट असते. आता जर तो असा अचानक गेला असेल तर आईबाबाची कंडिशन, मी जे म्हटलो, त्यांच्या जो आयुष्याला फास लागलेला आहे तो कोणीही सोडवणार लक्षात ठेवायचा. आणि आयुष्यभर माझं पोरगं आता ग्राउंड देऊन आलं असेल, माझं पोरगं आता अभ्यासिकेत बसलं असेल, माझं पोरगं येणाऱ्या ह्या वर्दीमध्ये, ह्या 2025च्या वर्दीमध्ये 100% वर्दी घेऊन येणार असेल, असा सुद्धा तो उमऱ्याकडे बघत तो बाप आणि ती आई अजूनही वेट करत असेल. समजलं काय म्हणतोय? सो अचानक असं जाणं हे बरोबर नाहीये. त्यामुळे कळकळीची विनंती करतोय आमच्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना, 15 लाख ते 17 लाख मुलं मुली जे पोलीस भरती करतात त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचा हा संदेश असेल की बाबांनो खरंच सांगतोय, जन्माला येऊन आपल्याला माहित नव्हतं की मी पोलीस होणार आहे, मी डॉक्टर होणार आहे, मी वकील होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे, लक्षात ठेवा. जगता आलं पाहिजे, लक्षात ठेवा. ते पाहिजेच असं नसतं, ते पाहिजेच असं नसतं. दुसरी सुद्धा स्किल तुमच्या बॉडीमध्ये असते, जे आज मी तुमच्यासमोर बसलोय या स्किलच्या भरोशावरतीच आणि या स्किलमुळेच मी मोठा झालोय आणि या स्किलमुळेच मला 80 लाख मुलं आज महाराष्ट्रामध्ये ओळखतात. 80 लाख सगळे मिळून, लक्षात ठेवा. 30,000 विद्यार्थी आपले, 31,000 विद्यार्थी आणि पाठीमागे 16 वर्ष संघर्ष आहे. जवळजवळ 2.5 ते 3 लाख मुलांना मी ट्रेनिंग दिलेला माणूस आहे, लक्षात ठेवायचं. हे फक्त कलेच्या जोरावरती. समजते का म्हणते? प्रत्येकाकडे एक कला असते, त्या कलेला ओळखून त्याच्यावरती आपण पालनपोषण करणं ही सुद्धा एक कला आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं सगळंच नाही तर निघून जाऊयात. अरे पण नाहीये, देवानं तुझ्यावर एक कला दिलेली आहे. प्रत्येक शरीरामध्ये एक कला लक्षात ठेवायचं. जेवढी डोके तेवढी कला लक्षात ठेवायचं. त्या कलेला ओळखता आलं पाहिजे आणि त्या कलेमध्ये टॉपला जायचा प्रयत्न आपण केला पाहिजे. म्हणून आज जवळजवळ 19 वर्षानंतर, 20 वर्षानंतर एवढा संघर्ष करून आज तुमच्यासमोर मी प्रेझेंट करतोय, कारण प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक पालक बघितलेला आहे आणि असलं आयुष्य माझ्याही आयुष्यामध्ये आलेलं आहे. लक्षात, ऑफलाईनला आमच्यातही मुलं, ज्या मुलांना 3-3 वर्ष, 4-4 वर्ष घासून घासून केले, त्यांना एखाद्या गोष्टीमुळे एक्झिट झालेले, हे आमच्या आयुष्यामध्ये घडलेलं आहे, लक्षात ठेवायचं. 2016, 17, 18 वगैरे ह्या प्रमाणात. आता हे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण एकमेकाला भावनिक किंवा साथ देतो, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं एक जी न्यूज आले ती न्यूज आपण बघूयात. थोडक्यात तुम्हाला समजलं असेल की आपल्याला चुकीच्या मार्गाने जायचं नाहीये. आपल्याला हे नाही भेटलं ना तर आपल्याला अजूनही काहीतरी देवानं जे बनवलेलं आहे, आपल्याला जे पाहिजे त्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. सो अशा पद्धतीनं सो बघूयात आपण. आई मला माफ कर म्हणत तरुणाने उचलले टोकाचे पाऊल. आईला तू ज्या एका लाईनने लिहिलास की आई मला माफ कर असं म्हणत चिठ्ठीमध्ये, त्याने टोकाचं जे पाऊल उचललं, लक्षात ठेवायचं. ते एक लाईन माझ्या मते एवढं लिहायला त्याचा हात थरथरत असेल, हात कापत असेल, डोळ्यातनं अश्रूच्या धारा लागल्या असतील, श्वास थांबला असेल, तर त्या मुलग्याला आज तो नाही आहे सोडा, माझ्या भावनाही त्याच्यापर्यंत पोहोचू शकणार नाहीयेत. पण ही जी एक लाईन तयार केली, त्या एका लाईनला किंवा एका लाईनच्या कॅपॅबिलिटीज ज्यांनी आपल्याला बनवलं ते माझे आई आणि ते माझे बाप, ते माझे शिक्षक आणि ते माझे गुरु. आणि ते जर तुला आलं नसतं तर आज तू ते लिहायच्या लायकीचं पण झाला नसतास. सो अशा पद्धतीनं लिहित असताना ते पेन, ते शब्द जर रिव्हर्स आले असते तर कदाचित तुझ्यावरती हे या गोष्टी आल्या नसत्या. कारण की ते आईच्या उदरातील 9 महिने 9 दिवस आणि ते पुढं सांभाळणं, तुम्हाला 22-24 वर्षापर्यंत तुमचं पालनपोषण करणं, समाज कोणीही करत नसते, समाज कोणीही पोसत नव्हतो, पण आपला बाप जो न रडता सुद्धा त्या सक्सेसपर्यंत पोहोचत असतोय. 4-5 जर तो काही गोष्टी बोलल्या तर तो बोललेला आपल्याला वाईट वाटत असतं, पण त्याच्या पाठीमागं लय मोठा विषय असतो, लक्षात ठेवायचं. ज्यांना कळालं त्याने यश मिळवलं, लक्षात ठेवायचं. आणि आई भावनिक तर दुसरं नाव म्हणजे आई असते, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतोय की असं कोणी टोकाचे पाऊल उचलू नका. पोलीस भरतीच्या लिस्टमध्ये वेटिंगवर असल्याने नैराश्यातून घेतला गळफास. संपला विषय.
आज फक्त हा विषय घेण्याचा एकच मुद्दा आहे, तुम्ही आम्ही सर्वजण अपयश यश ह्याच्यातूनच वर आलोय, लक्षात ठेवा. असं आमच्या आयुष्यात खूप झालंय. एक दिवस येणार आहे तो ज्यावेळी 1 लाख सबस्क्रायबर होतील त्यावेळी कळतील की MASTER VISHAL SIR कोण आहेत ह्या महाराष्ट्राला. तोपर्यंत गप मुकाटपणे फक्त काम करायचं आणि काम करायचं, प्रामाणिकपणे सकाळी 4ला बाहेर पडायचं, रात्री 10-10 पर्यंत कोचिंग करायचं, मुलांना सक्सेसपर्यंत पोहोचवायचं, संपला विषय. समजलं काय म्हणतोय? त्यावेळी कळणार आहे ज्यावेळी 1 लाख सबस्क्रायबर होते त्यावेळी महाराष्ट्रामध्ये 1000 पोलीस हे MASTER VISHAL सरांच्या असणार, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे शांतीत क्रांती आपल्याला करायची आहे. सो अशा पद्धतीनं आई मला माफ कर म्हणत तरुणाने उचलले टोकाचे पाऊल, पोलीस भरतीच्या लिस्टमध्ये वेटिंगवर असल्याने नैराश्यातून घेतला गळफास. म्हणजे हा जो विद्यार्थी होता त्या विद्यार्थ्याने हा गळफास लावून घेतलेला, लक्षात ठेवायचा. विषय बघा, पोलीस भरतीच्या लिस्टमध्ये वेटिंगवर असल्याने आपली भरती होणार नसल्याच्या नैराश्यातून सुसाईड नोट लिहून 23 वर्ष, फक्त 23 वर्ष, या 23 वर्षामध्ये लक्षात ठेवायचं काय काय केलं असेल त्या आईबापानं, कुठं कुठं तडजोड केली असेल, किती किती वाट बघितली असेल, माझं पोरगं वर्दीवरती येणार, वेगळाच विषय आहे टोटली. हा आनंद फक्त बापाला माहीत असतोय, जो पण बाप होत नसतोय त्यापर्यंत आपल्याला ह्या गोष्टी कळत नसतात, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं 23 वर्षे तरुणाने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. नागनाथ उर्फ नागेश यादव, वय 23 वर्षाचा असं आत्महत्या केल्या तरुणाचे वय आहे, लक्षात ठेवा. ही घटना बुधवारी घडलेली आहे 12 तारखेला. औसा तालुक्यातील बोरफळ या ठिकाणी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास घडली आहे. नागेशच्या खिशात पोलिसांना एक सुसाईड नोट जी आहे ती सापडली असून यामध्ये आई मला माफ कर, माझ्यावर तुम्ही भरपूर खर्च केला, मात्र माझी पोलीस भरती होईल असं वाटत नाही, मला माफ कर असे म्हटलेले आहे. एक एक मार्काने दोन दोन मार्काने वेटिंगला असलेल्या मुलांचं या वेटिंगमध्ये येणं सुद्धा खूप अवघड झालेलं आहे. एवढी मोठी खूप मोठी परिस्थिती आहे. त्याला जरी त्यांची परिस्थिती जरी कारणीभूत असेल तरी सुद्धा याच्यापेक्षा जास्त सरकार कारणीभूत आहे असं मी म्हणतोय, लक्षात ठेवायचं. कारण की 2.5-2.5 लाख जागा रिक्त असताना कोणत्याही पद्धतीनं मोठ्या प्रमाणात भरती होत नसेल. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा म्हणतात की आम्हाला 100 दिवसामध्ये 1.5 लाख भरती पूर्ण करायची आहे. आता 50 दिवस उलटून गेले तरी सुद्धा 5 ते 6 हजार भरती अजूनही काही झालेली नाहीये. 1.5 लाख लांबची गोष्ट आहे. त्यामुळे मी अजूनही म्हणतोय की असा कोणतरी नेता आपल्याला व्हायला पाहिजे ज्यांना या बेरोजगारीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये कमी करू शकेल, 100% लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्याने जे लिहिलंय आई मला माफ कर, माझ्यावरती तुम्ही भरपूर खर्च केला, अरे त्यांचं कर्तव्य आहे, तुला जन्म घातलाय, तू नागडा आला होतास आणि तुझ्या अंगावरती कपडे घालून तुला त्या वर्दीपर्यंत घेऊन जाण्यापर्यंत त्यांनी हजारो हजारो म्हणतोय, सगळे खिशात रुपये असताना सुद्धा कधी नवीन साडी आणि कधी नवीन ड्रेस घेतला नसेल तो बाप आणि ती आई असेल. ही तडजोड असते ती बाप झाल्यानंतर कळते, हे आजही आम्हाला लक्षात ठेवायचं, आम्हालाही कळतंय. सो खूप महत्वाचा विषय आहे. एवढं करत असताना आपण एखाद्याचा उपकार घेऊन जर निघून जात असेल तर ह्याच्यासारखी वाईट कोणती गोष्ट नसेल.
आज तू हाताळलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये, त्या गोष्टीमध्ये तुझा चेहरा त्या आईला आणि त्या बापाला दिसत असणार, लक्षात ठेवायचं. आणि तू जो गळफास लावून घेतलास तो इझिली गेला असेल एका मिनिटांमध्ये, पण त्यांच्या आयुष्याला जो फास लागलाय ना तो कोणीही सोडू शकत नाही. वारंवार बोलतोय आणि मीही भावनिक आहे आणि मला प्रत्येकाची नाळ लक्षात ठेवा. मला माहिती आहे गरिबी काय असते, मला माहिती आहे हार्डवर्क का असतोय. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हा जो नागनाथ आपल्याला सोडून गेलेला आहे त्याला आपल्या चॅनलकडून मी भावपूर्ण श्रद्धांजली देतोय. पण परत त्याच्या पुढं असं कोणत्याही पद्धतीनं कोणीही करू नका, एवढीच कळकळीची विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला करतोय, लक्षात ठेवा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागेश यादव हा घरातील परिस्थिती नाजूक असतानाही पोलीस भरती तयार करत होता. त्याने अनेक ठिकाणी भरतीसाठी परीक्षा दिली होती, मात्र नेहमी 1 किंवा 2 गुणांनी त्यांना अपयश व्हावे लागत होते. शेवटी मुंबई येथे त्याने परीक्षा दिली. त्या परीक्षेत तो वेटिंगवर होता. त्याच्यासह 2-3 जण वेटिंगवर असल्याचं, आपण भरती होणार नसल्याची भीती त्याला वाटत होती. त्यामुळं तो गेल्या काही दिवसांपासून तणावात होता, लक्षात ठेवायचं. जे मगाशी सांगितलंय, आजचा वेटिंगचा विषय सांगितलाय, त्याच्याशीच ह्या निगलेटेड आहे, कारण की 1-2 मार्कांनी वेटिंगला आहे सर, काय विषय आहे. सो अशा पद्धतीनं नागेशला आपल्या या चॅनलकडून पूर्ण महाराष्ट्राकडून भावपूर्ण श्रद्धांजली देतोय. त्यांच्या आईबाबांना थोडंसं यातून धीर देऊयात 100%. पण ह्याच्या पुढं सर्व आदरणीय मुलं मुली असतील, जी पोलीस भरती करणार असतील, सरळ सेवा करणार असतील, सेंट्रल डिफेन्स करणार असतील, सेंट्रलच्या एक्झामची तयारी करणार असतील किंवा महाराष्ट्रातील एक्झामची तयारी करणार असतील, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की बाबांनो टोकाचं पाऊल उचलू नका. एक गोष्ट गेली म्हणून हजारो संधी तयार असतात तुमच्यासाठी, तुमची वाट बघत असतात. त्या गोष्टीचा विचार करा. आपला जन्मच फक्त पोलीस भरतीसाठी झालेला होता का, हा थोडासा विचार करा. एका ठिकाणी किंवा एका कोणा व्यक्तीकडून किंवा सोशल मीडियाकडून मी मोटिवेट झालो आणि या क्षेत्रामध्ये घुसलो, ही गोष्ट वेगळी आहे, ही गोष्ट वेगळी आहे, लक्षात ठेवायचं. पण त्याच्या आधी आपलं आईबाप आहे, त्याच्या आधी आपलं गुरु आहेत, सगळं नातेवाईक आहेत, ह्या गोष्टी सगळ्या आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतो की ह्या गोष्टीचा विचार करून अपयशाने खचत असाल तर दुसऱ्या सुद्धा काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये टॉपला जाण्याचा प्रयत्न करायचा, फील्ड कोणतीही असू दे. समजलं काय म्हणतोय? सगळ्या गोष्टी पॉसिबिलिटी आहेत, तुमच्या मनगटामध्ये ताकद पाहिजे. मी अजूनही सांगतोय, नागनाथ 1-2 मार्कांनी 2-3 भरतीमध्ये अपयशी झालेला आहे, लक्षात ठेवायचं. 100% तणाव असणार, डोक्यामध्ये वेगळे विचार असणार, आईबापाचे स्वप्न पूर्ण करत नसणार. अरे आईबापांना कुठं सांगितलं तुला पोलीस भरतीच कर म्हणून, तू स्वतः मोटिवेट झालेला आहेस, लक्षात ठेवा. पण त्याच्यासोबत दुसरी सुद्धा बी ग्रुप जो बी आहे प्लॅन, तो तयार आयुष्यात पाहिजे होता की काही पण करून मला तिकडे जाऊन सुद्धा सक्सेस मिळवता आला असतं आणि माझ्या ह्या सोन्यासारख्या आईबापाला जपता आलं असतं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाची गोष्ट जी तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे, याचा थोडाफार विचार करा. व्हिडिओ आवडला असेल तर 100% टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज करू शकताय की सर कशा पद्धतीने व्हिडिओ होता, किंवा त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर देत आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही तुमचा अभिप्राय कळवू शकताय. विनंती करतोय की परत मला या गोष्टींवरती व्हिडिओ बनवायला खूप वाईट वाटेल आणि मी बनवणारही नाही आणि तुम्ही ह्या गोष्टी करणारही नाही, लक्षात ठेवा. त्यासाठीच हा सोशल अवेअरनेससाठी हा व्हिडिओ बनवायला लक्षात ठेवायचा. सो कळकळीची विनंती करतोय की बाबांनो परत असा निर्णय घेऊ नका आणि ह्यासारखा वाईट गोष्ट एखाद्या आईबापासाठी अतिशय वेगळा विषय लक्षात ठेवायचा.
सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. खचला असाल तर 100% हाक द्या. जेवढं होईल तेवढं मी तुमच्यासाठी करण्याचा प्रयत्न करतोय, केलाय. रात्री 12 नाही, 11 नाही, दीड दीड नाही, एक एक नाही, तुमच्यापर्यंत लाईव्ह येऊन किंवा लिस्ट असतील पहिल्या किंवा जी इन्फॉर्मेशन असेल तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्या चॅनलने केलेला लक्षात ठेवा. सो विनंती करतोय की परत आयुष्यात अशी कोणतीही गोष्ट करू नका. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.